नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे आप्पे. त्याच्यामध्ये पालकही आणि मक्याचे दाणे सुद्धा आहेत. मक्याच्या दाण्याने आपल्याला विटामिन्स आणि न्यूट्रिशनही असतात आणि त्याचबरोबर पालकामध्ये लोह्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे लहानांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच अगदी उपयुक्त. त्याचबरोबर बनवणार आपण राजकोटची अगदी फेमस अशी चटणी. तर चला जास्त काही आणखी न बोलता आपण रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर एखादं मक्याचं कणीस घ्यायचं, त्याची सालं वगैरे सगळी काढून घ्यायची, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याला जे पुढचा जो देठ असतो ना तो थोडासा त्याला कापून घ्यायचा. त्याला अगदी त्याला चाकूच्या साहाय्याने त्याला जरासं कापून घ्यायचं. कापल्यानंतर काय करायचं, आपण या चाकूच्या साहाय्याने त्याचबरोबर त्याला अगदी अशा प्रकारचे त्याचे सगळी कण आपण त्याचे दाणे काढून घ्यायचे. अशा प्रकारे काढल्यामुळे काय होतं, पटकन काढले जातात आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही. बघा सगळे दाणे मी काढून घेतलेले आहेत आणि हे दाणे आपण एका वाटीमध्ये घालायचे. पाहायचे किती आहेत तर बघितले तर एक वाटीचे दाणे राहिले. तर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, त्यामध्ये घालायचे आपण हिरव्या मिरच्या घालायच्या 2-3 अशा, त्याचबरोबर घालायचे आल्याचा तुकडा आणि ह्याला आपण वाटून घ्यायचं. वाटताना तुम्हाला अगदी जास्त पेस्ट करायची नाही, थोडंफार जर त्याच्यात मक्याचे दाणे राहिले जरा जरा तर हरकत नाही. सगळं काही वाटल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये ह्याला अगदी व्यवस्थित काढून घ्यायचे. काढल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार अगदी पालक. पालक अगदी स्वच्छ धुवून वगैरे कापून घ्यायची चिरून आणि एक वाटी भरून अगदी चांगल्या प्रमाणात घालायची. आणि त्याचबरोबर एक वाटी घालायचे रवा घालायचे, बारीक जाडा असं काही नाही, कोणताही घालू शकता. एखादा कांदा घालायचा, नंतर घालायचे जिरं घालायचे आणि थोडेसे मसाले म्हणजे फक्त लाल तिखट आणि जरासं हळद. नंतर घालणार आहोत मीठ घालायचे आणि भरभरून अगदी चांगली तुम्हाला जितकी आवडते तितकी घालायची कोथिंबीर. हे सगळं घातलं की थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जरासं तुम्हाला पाणी वाटलं तर त्याच्यामध्ये जरासं घालायचं. मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मिक्सरमध्ये जे लागलं होतं मक्याचं कणसाचं ते जरासं पाणी त्यात टाकलं 1 चमचा आणि त्यावरती घालायचं अगदी चांगलं ताजंसं दही 1 चमचा, जास्त घालायचं नाही, फक्त 1 चमचा घालायचं. आता दही घातल्यामुळे तुम्हाला पाणी घालायची आणखी गरज नाही. आता हे व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे, त्याला 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. आता बनवूया आपण राजकोटची अगदी फेमस अशी चटणी, अगदी मस्त चटपटीत लागते. अगदी एक वाटीभर घ्यायचे शेंगदाणे, त्यात हळद, हिरव्या मिरच्या घालायचे आणि त्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये जरासा हिंग आणि लिंबाचा रस आणि मीठ. अगोदर मीठ घालायचं आणि नंतर आपण घालायचा लिंबाचा रस. फक्त एवढंच आपल्याला जिन्नस आहेत, पण मात्र ही चटणी ना अगदी मस्त जबरदस्त लागते. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. अशा प्रकारे चटणी झाली ना तर तुम्ही 4-5 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीझरमध्ये तुम्ही 10-15 दिवस सुद्धा ठेवू शकता. कधी तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवलं तर त्याला काढायचं, थोडंसं पातळ करायचं आणि खायचं, सँडविच बरोबर खाऊ शकता. बघा हे आपलं मिश्रण 10 मिनटं झालेली आहेत. थोडंसं मी त्याला अगदी मिक्स करणे, त्याला मिक्स करून घेत नाही, म्हणजे व्यवस्थित आहे, त्यात पाणी घालण्याची गरज नाही. आता इथे मी घातलाय इनो, अर्धा चमचा घातलाय, त्याच्यामध्ये जरासं पाणी घालून त्याला ॲक्टिवेट केलेलं आहे आणि त्याला मिक्स केलं आहे. या ठिकाणी तुम्ही बेकिंग सोडासुद्धा करून घेऊ शकता. सगळं काही मिश्रण अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं. आता हे रेडी झालंय, तर आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया.
गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे, गरम झालं आहे, त्याच्यावरती तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपण हे मिश्रण एक एक चमचा असं त्यामध्ये भरभरून घालायचं आहे. अगदी व्यवस्थित घालायचं, चांगलं भरले पाहिजे, म्हणजे मस्त असे अगदी छान गोलाकार असे आपले आप्पे रेडी होतात. आता हे सगळे घातल्यानंतर 2-3 मिनिटांसाठी त्याला अगदी आपण झाकून ठेवायचे, म्हणजे खालून ते चांगले अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी झाले पाहिजे. 2-4 मिनिटं झाली की आपण त्याला काढलेलं आहे आणि आता काय करायचं, झाकण काढून टाकलंय. आता त्याला सगळं उलट करून घ्यायचे. अशाच प्रकारे उलट केल्यानंतर पुन्हा त्याला आता झाकण लावायची गरज नाही, असंच सोडून द्यायचं आणि पुन्हा त्याला अगदी 2-3 मिनिटं आपण ठेवून द्यायचे. आणि आता आपण पुन्हा दोन्ही बाजूनी पाहायचंय की आपले झालेत की नाही आप्पे. आपोआप आपल्याला कळतंय बघा, मी उलट करते तर सगळं दोन्ही बाजूनी चांगले अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे झालेले आहेत. मस्त असे आपले आता आप्पे रेडी झालेले आहेत. तर आपण आता 1-2 सेकंड नंतर आपण त्याला काढून घ्यायचंय. बघा अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही नाही आहे आणि चटणीसुद्धा अगदी मजेदार आहे. हे आप्पे बघा अगदी गोलाकार अगदी मस्त कुरकुरीत वाटतायत ना तुम्हाला. छान असे आप्पे रेडी झाले आणि अगदी हेल्दी सुद्धा आहे. तर आपण आता हे सगळे काढल्यानंतर एका ताटात सर्व केलेलं आहे मी याला आणि त्याबरोबर चटणी आणि सॉस सुद्धा ठेवलेलं आहे. आणि या प्रकारचे आप्पे करायला आणि खायला मुलं सुद्धा खातील तर अगदी पौष्टिक असे आहेत. तुम्हाला मी एखादा तोडून सुद्धा दाखवीन की तो झाला कसा आहे. वरून अगदी ना कुरकुरीत झाला होता आणि आतमधून अगदी थोडासाच नरम असा मस्त असे आपले आप्पे रेडी झालेले आहेत. तर आता तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही, कारण का मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ देते. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईकसुद्धा करायचे. तर चला पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.